नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच सातव्या अध्यायाचा चौदावा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. ही त्रिगुणात्मक दैवी अशी माझी माया मोठ्या कष्टानं पार करणं शक्य आहे. जे माझं सर्व भावे भजन करतात तेच ही मायारूप नदी तरून जातात. या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना Sant Dnyaneshwar माऊली अनेक दाखले देतात. ते म्हणतात, अरे अर्जुना, आता ही कार्यरूपानं पसरलेली माया नदी पार करून माझ्याशी एकरूप होणं कोणत्या साधनांनी साध्य होईल ते मी तुला सांगतो. जी माया नदी ब्रह्मरूपी पर्वताच्या तुटलेल्या कड्यातून ईश्वर संकल्परूपी उसळीनं निघाल्याबरोबर तिच्यामध्ये पंचमहाभूतांचा लहान बुडबुडा आला. जी सृष्टीच्या विस्ताररूपी ओघानं कालाच्या ग्रास करण्याच्या शक्तिरूपाच्या वेगानं वाढून प्रवृत्ती आणि निवृत्ती या दोन्ही उंच तटांवरून सैरा वैरा उसळली. जी त्रिगुणरूपी मेघांचा जोरदार वर्षाव झाल्यानं मोहरूपी महापुरानं भरून यम नियमरूपी नगर वाहून नेते. जी द्वेषरूपी भोवऱ्यानं गच्च भरलेली आहे, जिला मत्सररूपी अनेक वळणं पडली आहेत आणि जिच्या प्रवाहात अनावधान, भ्रम इत्यादी दोषरूपी मोठे मासे चमकत आहेत, जिच्यामध्ये प्रपंचरूपी असंख्य वळणं आहेत, जिला कर्म अकर्मांचा पूर येत आहे आणि त्यावर सुखदुःखांचा केर कचरा तरंगत आहे, रतीच्या बेटावर जिच्या कामरूपी लाटा आदळतात आणि त्यामुळे तिथे जीवरूपांचे पुंजके अडकलेले दिसतात, जिच्यामध्ये अहंकाराच्या मोठ्या लाटा वाहत आहेत, त्यावर सत्ता, संपत्ती, तारुण्य या तीन मदांच्या उकळ्या येत आहेत आणि ज्या माया नदीमध्ये पंचविषयरूपी लाटांचे तुषार उडत आहेत, ज्या नदीमध्ये चंद्र सूर्यादिकांच्या उदयास्तांचे लोंढे वरचे वर येतात, जी नदी प्रत्येक ठिकाणी जन्म मृत्यू रूप खळगे पाडत जाते आणि जिथे पंचमहाभूतांपासून झालेल्या देहादी पदार्थांचे अनेक बुडबुडे उत्पन्न होतात आणि नष्ट होतात, ज्या नदीत संमोह भ्रमादी मासे धैर्याचं आमिष गिळतात आणि मग वेडेवाकडे असे अज्ञानाचे वळसे खात ते गरगर फिरत राहतात, ज्या माया नदीत भ्रमाच्या गढूळपणानं श्रद्धेचा गाळ होतो आणि रजोगुणाच्या खळखळाटाचा आवाज स्वर्ग गर्जवून सोडतो, अशा या माया नदीत तमोगुणाचा मोठा प्रवाह आहे आणि सत्वगुणाचा गंभीर स्थिरपणा आहे. अधिक काय सांगावं, ही माया नदी तरून जाण्यास फार अवघड आहे. हिच्या पुनर्जन्मरूपी लाटा उसळून सत्यलोकीच्या बुरुजांवर जाऊन आदळतात आणि पुनरावृत्तीच्या आघातानं ब्रह्मांडरूपी वाटोळे धोंडे कोसळून पडतात. त्या पाण्याच्या प्रचंड ओघामुळं अजूनपर्यंत वाहत असलेला जोराचा लोंढा थांबतच नाही. असा हा मायेचा पूर कोणाला तारील बरं? या माया नदी संबंधानं एकच आश्चर्य आहे, ते हे की हिच्यातून तरून जाण्याला जो जो म्हणून उपाय करावा तो तो अपायच होतो. तो प्रकार कसा ते आता ऐक. कित्येक जण भगवंतांचं आणि गुरूंचं सहाय्य न घेता स्वबुद्धीच्या बाहुबलानं ही नदी तरून जाण्याकरता या नदीत शिरले, पण ते पुढे कुठे गेले याचा पत्ताच लागला नाही. इतर कित्येक जण शास्त्रपंडितांच्या डोहात शिरले, पण त्यांना गर्वानं गिळून टाकलं. कित्येकांनी तीन वेदरूपी सांगडी बरोबर घेतल्या, पण विद्याभिमानाचे धोंडे त्यांच्या जवळ असल्यानं ते पूर्णपणे बुडाले आणि मदरूपी माशांच्या तोंडात गेले. कित्येकांनी तारुण्यरूपी घट्ट कंबर बांधली आणि मग मदनाच्या कासेला लागले, पण त्यांना विषयरूपी मगरींनी चघळून टाकलं. आता म्हातारपणरूपी लाटेमध्ये असणाऱ्या बुद्धिभ्रंशरूपी जाळ्यामध्ये ते चोहो बाजूंनी व्यापले जातात आणि शोकरूपी कड्यावर आपटतात, क्रोधरूपी भोवऱ्यात गुरफटतात आणि ज्या ठिकाणी डोकं वर काढतात त्या ठिकाणी आपत्तीरूपी गिधाडाकडून टोचले जातात. मग दुःखाच्या बरबटीनं माखून ते मरणाच्या रेताडात रुतून गुप्त होतात. विषय लंपटतेच्या आहारी गेलेले पुरुष असे एकंदरीत वायाच गेले.
काही लोकांनी माया नदी तरून जाण्यासाठी यज्ञ क्रियेची पेटी पोटाला बांधून घेतली. ते मृत्यूलोक कसाबसा तारून गेले, पण पुढे स्वर्गसुखाच्या कपारीमध्ये शिरून तिथेच अडकून राहिले. इतर काहींनी मोक्ष मिळवण्याच्या आशेनं कर्मरूपी बाहूंवर विश्वास ठेवला, परंतु ते विधिनिषेधांच्या भोवऱ्यात आयतेच सापडले. ज्या माया नदीत वैराग्याची नाव प्रवेश करू शकत नाही, जिथं विवेकाचा टिकाव लागत नाही, तथापि योग साधनेनं काहीसं तरता येतं, पण तेही क्वचितच, अशा या माया नदीला तरून जाण्याचं जीवाला सामर्थ्य आहे असं बोलणं कशासारखं आहे म्हणावं बरं? सदैव अपथ्य करण्याचा स्वभाव असलेल्या व्यक्तीला स्वसामर्थ्यानं रोग जर नष्ट करता आला किंवा साधूंना दुर्जनांची कपटी वृत्ती कळली अथवा एखादा लोभी मनुष्य विनासायास संपत्ती जवळ आली असता तिचा त्याग करून टाकेल, चोरांना जर न्यायदान करणारी न्यायाधीश मंडळी घाबरतील किंवा माशाला जर गळ गिळता येईल किंवा एखाद्या भित्र्या मनुष्याला पिशाच्यावर हल्ला करता येईल, हरणाच्या पाडसाला जर जाळं कुरतडून तोडता आलं, मुंगीला जर मेरू पर्वत ओलांडता आला, तरच सामान्य लोक माया नदीच्या पलीकडच्या काठाला पाहू शकतील. म्हणून अरे अर्जुना, ज्याप्रमाणे विषयी पुरुषाला बायको आपल्या धाकात ठेवता येत नाही, त्याप्रमाणे या माया नदीत जीव टिकत नाही. अरे अर्जुना, या माया नदीत तेच तरले ज्यांनी निष्ठेनं अंतःकरणानं माझा स्वीकार केला, कारण त्यांच्या पुढं ऐल तीरावरच मायाजाळाचा खडखडाट होतो. ज्या साधकाला सद्गुरुरूपी चांगले नावाडी प्राप्त झाले आहेत, ज्यांची अनुभवाची कास बळकट आहे, ज्यांना आत्मनिवेदन रूपी ताफा हस्तगत झाला आहे, ज्यांनी अहंभावाचं ओझं टाकून विकल्परूपी वाऱ्याच्या झुळका चुकवून आणि विषय प्रेमरूपी पाण्याच्या प्रवाहाची दिशा टाळून जीवात्मा आणि परमात्मा यांच्या ऐक्यरूपी पाय उतारानं तारून नेणारा ज्ञानासारखा सोबती ज्यांना मिळाला आणि मग जे निवृत्ती कर्माच्या पलीकडच्या तीराकडे जाण्यास प्रवृत्त झाले, मग ते साधक उपरतीच्या म्हणजे विषय त्यागाच्या बाहूंनी पाणी तोडत मी ब्रह्म आहे या अनुभवाच्या सामर्थ्यानं स्वरूपस्थितीचा तोल सांभाळत निवृत्तीच्या तीरावर माया नदीतून बाहेर निघाले.
अशा उपायांनी ज्यांनी माझी भक्ती केली ते माझी माया तरून गेले असं जाणावं. परंतु असे भक्त थोडेच असतात, पुष्कळ नसतात. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. चला तर मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.